साधारण दहा मार्चला पुढच्या वर्षीचा अर्थसंकल्प देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि मी आमच्या महायुतीचा मी सादर करणार आहे. त्यामध्ये समाजातला जो वंचित घटक आहे, समाजातला जो दुर्लक्षित घटक आहे, त्याला इतरांच्या बरोबरीने आणण्याची गरज आहे. त्यांना काही आधार दिला पाहिजे. आज आम्ही लाडकी बहीण आणली, ती योजना आणली, त्याच्याबद्दल विरोधक टीका टिप्पणी करतायत, त्याच्यामध्ये काहीतरी थातूर मातूर सांगतात. माझ्या लाडक्या बहिणींना मला सांगायचंय, लाडक्या बहिणींनो, त्याच्यामध्ये ज्या माझ्या गरीब लाडक्या बहिणी आहेत, ज्या मोलमजुरी करतात, ज्या धुणंभांडी करतात, ज्या झाडू पोतना करतात, ज्या कुठल्या वेगवेगळ्या घरामध्ये जाऊन स्वयंपाक बनवतात, ज्या खुरपण करतात, ज्या कष्टाचं काम करतात, ज्या झोपडपट्टीमध्ये राहतात, त्यांना आज अशा प्रकारची गरज आहे. आणि म्हणून ह्या घटकाला कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीचं सरकार ही लाडकी बहीण योजना बंद होऊ दिली जाणार नाही. मी आपल्याला सांगतो, आज अठ्ठावीस तारीख आहे. आज बहुतेक माझ्या मायमाऊलींच्या अकाउंटला पैसे त्या ठिकाणी डीबीटी द्वारे आले असतील. ही गोष्ट लक्षात घ्या. गरीबाला गरिबीतनं बाहेर काढण्याचं काम, त्याच्यामध्ये त्यांना अन्नधान्य कसं पोहोचेल, त्यांना समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा कशी मिळेल, त्या स्वयंपूर्ण कशा होतील, त्या आर्थिक सक्षम कशा होतील, त्यांच्या महिला बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळ्या वस्तू त्या कशा तयार करतील, पदार्थ कशा कसे तयार करतील, त्याला बाजारपेठ कशी मिळेल, त्याकरता आमचा महिला बाल विकास खातं हे काम करत आहे. आपली भगिनी, आपली मुलगी आदिती तटकरे, तिच्यावर ही जबाबदारी आम्ही दिलेली आहे. या प्रकारे आपलं सगळ्यांचं काम चाललेलं आहे. परंतु परभणीकरांनो, गेल्या काही महिन्यात मराठवाड्यातलं वातावरण नाही म्हटलं तरी गढूळ झालेलं आहे. वातावरण गढूळ राहणं हे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या महाराष्ट्राला परवडणार नाही. सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, रमाई माता, त्याच्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद या सगळ्या महान व्यक्तींनी तुमच्या माझ्या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. त्यांचा आदर्श तुमच्या माझ्या डोळ्यासमोर आहे आणि त्याच्यामुळं हा मराठवाडा या पद्धतीनं हे वातावरण लवकरात लवकर कसं निवडलं जाईल यासाठी शासनाचा प्रयत्न चालू आहे. ज्यांनी चुका केल्या, ज्यांनी गुन्हे केले, त्यांना त्यांची शिक्षा झालीच पाहिजे.
कायद्यापेक्षा, नियमापेक्षा, संविधानापेक्षा कोणी मायेचा लाल मोठा नाही. सगळ्यांना कायदा, संविधान आणि त्या ठिकाणी नियम सारखे. कुणी तो कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये पांघरून घातलं जाणार नाही, त्याला पाठीशी घातलं जाणार नाही, त्याला वेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट दिली जाणार नाही. गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी लढायचंय, परंतु ते करत असताना आपल्याला पुढच्या पिढीचा देखील विचार करावा लागणार आहे. सर्व जाती, धर्म, पंथ या बांधवांना सोबत घेऊन आपल्याला विकासाच्या वाटेवर वेगाने पुढे जायचंय आणि हा प्रयत्न तुम्हाला मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला करायचा आहे. आता नवी पिढी पुढे आलेली आहे, युवती पुढे आलेली आहे, महिला पुढे आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नवीन चेहऱ्यांना उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये आपल्याला संधी द्यायची आहे. प्रत्येकाचा काळ असतो, प्रत्येकाची वेळ असते. तुम्ही बघा, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा काळ तुम्ही बघितला, स्वर्गीय वसंतराव नाईकांचा काळ बघितला, पूर्वजांनी शिवशाहू फुले आंबेडकरांचा काळ बघितला. आता आताच्या जनतेचा काळ आहे. आव्हानं खूप आहेत, जगामध्ये खूप बदल होत चाललेले आहेत. पर्यावरणाचा समस्या आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मला कधी कधी आज देखील मी थोडासा लवकर आलो, कारण हा कार्यक्रम होता, हा कार्यक्रम करून मला नांदेडला जायचंय आणि तिथून आज रातोरात मला पुण्याला जायचंय. अक्षयला मी सांगितलेलं होतं, जाकीर लाला, अतिक भाई, नागेश दादा, जयश्रीताई या सगळ्यांना मी सांगितलेलं होतं, पंधराच्या पंधरा लोकांना. मी स्वतः तटकरे साहेब, आम्ही सगळे येऊ, नवाब मलिक साहेब येतील, परंतु काही अडचण आली म्हणून जे बाकीचे येऊ शकले नाही, त्याचा उल्लेख मी सुरुवातीलाच केलेला. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, आज हा परभणी जिल्हा, हे परभणी शहर जिल्ह्याचं ठिकाण असताना अजून देखील अंडरग्राऊंड ड्रेनेज नाही. मी लवकर आलो, कलेक्टर, एसपी, सीओ जिल्हा परिषद, कमिशनर, महानगरपालिका यांना घेऊन बसलो होतो. तास दीड तास चर्चा केली, काय तुमच्या समस्या आहेत, काय तुमच्या अडचणी आहेत, कुठं त्या ठिकाणी प्रस्ताव थांबलेला आहे, कुठं त्या ठिकाणी माझ्या तुम्हाला परवानग्या पाहिजेत. या पद्धतीने मी आज अनेक सचिवांना फोन केले. नेमके शुक्रवारचा दिवस होता, सगळे मला जागेवर सापडले आणि काही बाबतीमध्ये त्यांना मी सूचना केल्या, तुम्ही काळजी करू नका. माझं स्वतःचं मत आहे, कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं पाहिजे. चुकीचे गोष्टीचं समर्थन करता कामा नये. दोन नंबरचे धंदे तर अजिबात करता कामा नये. कुठल्याही मायमाऊलीला, भगिनीला, लाडक्या बहिणीला आमच्याकडे काम करत असताना भावाच्या नात्यांनी त्या बहिणीने येऊन आमच्याकडनं काम केलं पाहिजे असा विश्वास त्या माझ्या लाडक्या बहिणीला वाटला पाहिजे. असं तुमचं माझं प्रत्येकाचं वागणं, बोलणं, चालणं असलं पाहिजे, कृती असली पाहिजे. एक चांगल्या प्रकारे त्यांना सुरक्षितता वाटली पाहिजे. ही गोष्टही तितकीच महत्वाची आहे. आम्ही काही महत्वाची खाती त्याच्यामध्ये जसं महिला बाल विकास राष्ट्रवादीकडे, तसं शेती कृषी हे राष्ट्रवादीकडे, तुमचं वित्त आणि नियोजन, राज्याचं नियोजन कसं असलं पाहिजे, निधी कसा कुणा कुणाला दिला पाहिजे हे आपल्याकडे. त्याच्या संदर्भामध्ये वैद्यकीय शिक्षण, तुमचं आरोग्य चांगलं राहण्याच्या करता कसे डॉक्टर तयार झाले पाहिजे, कसे हॉस्पिटल चांगली चालली पाहिजे, मदत पुरवठा हे खातं तुम्हाला धान्य वेळेवर मिळतंय का नाही, काही अडचण आहे का, हा तुमचा हक्क आहे, तो तुम्हाला मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये त्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन, त्यामध्ये देखील मदत पुनर्वसन हे महत्वाचं काम, अशी अनेक महत्वाची खाती. बाबांनो, राज सहकार, सहकाराने तर समृद्धी तुमच्या माझ्या महाराष्ट्राला देण्याचं काम केलं. त्याच्यामध्ये वाईट घटना थांबल्या पाहिजे, वाईट पायंडे थांबवले पाहिजे, शिस्त लागली पाहिजे, आर्थिक शिस्त लागली पाहिजे, समाजातल्या शेवटच्या घटकाला फायदा होईल अशा प्रकारे सहकार खातं चाललं पाहिजे. म्हणून आपल्याच लातूर जिल्ह्यातले अहमदपूरचे बाबासाहेब पाटलांच्याकडे ते खातं दिलेलं आहे. अशा अनेक खात्यांचा उल्लेख मी तुम्हाला त्या ठिकाणी करून दाखवीन. मित्रांनो, एकंदरीतच काम करत असताना मला आपल्याला हक्कासाठी लढताना विकासाची कास सोडायची नाहीये. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आणि स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांची हीच आपल्याला शिकवण आहे. त्या महापुरुषांची देखील मी नावं घेतली, त्यांची पण ती शिकवण आहे. आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कार्यकर्त्यांना बळ देत असताना त्याच्या सोबतीनं, सहकार्यानं परभणी शहर आणि माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीची ताकद आणखी वाढण्यावर या पुढच्या काळामध्ये आपल्याला भर द्यावा लागणार आहे. त्यामध्ये राष्ट्रवादीच्या प्रयत्नांना तुमच्या सर्वांची साथ मिळेल याची मला खात्री आहे.